तर हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलवरती. काय चाललंय, झालं का चहा पाणी? 4:45 वाजत आलेले आहेत. आपल्याला लाईव्ह 5 वाजता असतं, ते चालू करायचे. सकाळपासून गवार तोडायला गेली, 3:30 वाजल्या गवार तोडायला. आत्ता झाली गवार तोडून. चौघजण होतो, भाऊजी, मी, ते आप्पा, एवढ्यांनी सगळ्यांनी तोडली गवार. आता घरी आणून टाकली. आत्याबाई चाललंय नीट करायचं, तोपर्यंत ह्यांनी इकडं काढलंय धनं टाकायचं. हे बघा, धनं टाकायचं चाललंय. धनं टाकून झालं की ते परत कुदळायचं, परत त्याला संध्याकाळी भिजवायचं. थोडीशी म्हणलं कडने काकडी लावावी आणि 2 सारं मेथी टाकावी. 3 सारं टाकली या धनं. किती छान दिसतंय या वातावरण, भारी वाटतंय या. कसलं क्लिअर दिसतंय बा, किती भारी दिसतंय. व्हिडिओ चाललाय आता, हा व्हिडिओ नाही काढला अजून.
व्हिडिओ चाललाय.
इकडं बारीक राव आलाय आमच्या रानात. इकडं पोरांचं चाललंय खेळ, तिकडे एक घोडा मिरावतोय. इथे एवढा एक सारा वडाचा राहिला, ती म्हणलं दातूळ आणि ते काय मग दातूळ जाणार गेलती. बारक्या म्हणला घे तुम्ही दातूळ, तुम्ही काढा व्हिडिओ. म्हणलं मग घ्या मग. आणि आता एवढं हलवायचं तर जीवावर आलंय, कारण कंबर खूप दुखून आली सकाळपासून. ते गवार तोडून तोडून आणि वाकून तोडली ना सगळे. आता पहिलाच तोडा होता, वंडायची होती गवार, त्याच्यामुळं मग वाकूनच तोडली. आणि खूप म्हणजे खूपच असं कंबर दुखून आली माझी. आता बसणार आहे थोड्या वेळ. आता 5 वाजता लाईव्ह चालू करायचं आहे आपलं. तोपर्यंत म्हणलं आज व्हिडिओ पण नाही काढला तर एकदा व्हिडिओ काढून टाकावा. काय चाललंय तुमचं काय नाही ते तरी समजेल म्हटलं. आणि लाईव्हला तर आपण येणारच आहोत, लाईव्ह तर आता तुम्ही बघणारच आहात. तर आजचा व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा पण कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचं धनं कोथिंबीर टाकायची चालली आहे, सारखं आमचं चालूच आहे भाजीपाला टाकायचा काढायचा, त्याच्यामुळं खूप अवघड आहे. सारखं ते कुदळायचं, मवळायचं, हलवायचं, सारखं टाकायचं. नाही इकडं पाटील आले तर हे बघा पाटील दिसत आहे का, दिवस चमकतोय पाटलांच्या अंगावर. हे बघा चालली पोरं खेळायला, सारखं चालूच आहे. काल बैलगाडा शर्यत होती, तिकडंच होती काल दिवसभर. आणि आमची बी नादावली होती पण नाही जाऊन दिले. तर एवढी एवढीची पोरं न तिकडं इतकी गर्दी, म्हणलं कशाला उगाच वैतागवाडी, म्हणून नाही जाऊन दिली. मग लाजते ती पोरं व्हिडिओ द्यायला. ते म्हणते काय आणून टाका, डिलीट करून टाका, मी आलोय त्यात. ते दिसत पण नाही त्याला व्यवस्थित, तिकडं ऊन चटकते ना जरा, त्याच्यामुळं म्हणलं मग कसं काय चाललंय तुमचं ते विचारावं एकदा. प्लीज कमेंट करत जावा, कुठून कुठून व्हिडिओ बघता किंवा तुम्हाला कसे व्हिडिओ आवडतात याबद्दल पण सांगत जावा. आणि एक त्या दादांनी कमेंट केली होती बरं का, ह्या ह्या गाण्यावर बनवा म्हणून. तर आज थोडंसं शेतात भरपूर काम असल्यामुळं काय मला बनवणंच झालं नाही. तर सॉरी दादा, मी उद्या किंवा उद्या बनवेन त्या गाण्यावरती, ज्या तुम्ही गाणं मला सजेस्ट केलं आहे त्याच्यावरती बनवायचा प्रयत्न करते मी उद्या. आज खूप गडबडीत दोन रील टाकलेले आहेत, तर बघा कशा वाटल्या. शॉर्ट्स दोन आहेत आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसे वाटले, काय वाटले ते. ठीक आहे, बाय बाय. भेटूया आता 5च्या लाईव्हमध्ये. Bye bye. इकडे चालले, बाय बाय करा. बाय बाय कर.